नमस्कार, मी योगिता, स्वागत आहे तुमचं PARIRAJ KITCHEN मराठीमध्ये. उन्हाळी वाळवण रेसिपींमध्ये आज आपण इथे बनवणार आहोत अगदी झटपट बनणारे आणि वाळवायला उन्हाची गरज नसणारे असे बटाट्याचे पापड. हे पापड अगदी सावलीतही एकदम खळखळीत वाळतात आणि वर्षभर टिकतात. बनवायला अगदी सोपे आहेत. इथे आपण लाल मिरची पावडर न वापरता हिरवी मिरची आणि कोथिंबीर घालून एकदम चटपटीत असे हे उपवासाचे पापड बनवले आहेत. याच्यामध्ये आपण हिरवी मिरची कोथिंबीर घातली आहे, परंतु ते काळंही पडत नाही आणि वर्षभर पापड खराबही होत नाहीत. एकदम खुसखुशीत असे हे पापड बनतात आणि तेवढेच ते चवदारही बनतात.
हे पापड अतिशय कुरकुरीत आणि चवदार तर बनतातच, परंतु हे तळण्यासाठी तेलही कमी लागतं आणि हे पापड तेलही शोषून घेत नाहीत. इथे तुम्ही पाहू शकता हे पापड किती कुरकुरीत बनले आहेत आणि हाताला बिलकुल तेल नाहीये, म्हणजे हे पापड अजिबात तेल शोषून घेत नाहीत.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण दोन किलो बटाट्यांचे पापड बनवणार आहोत. त्यासाठी इथे आपण तीनशे ग्रॅम साबुदाणा घेतला आहे.
त्याचबरोबर पंधरा हिरवी मिरची, तिखट हिरवी मिरची, थोडी कोथिंबीर आणि एक चमचा जिरेही घेतले आहे.
साबुदाणा इथे चांगल्या क्वालिटीचा घ्यायचा आहे, त्यामुळे पापडही छान खुसखुशीत बनतात. हा साबुदाणा आपल्याला मंद आचेवर एक सात ते आठ मिनिट छान भाजून घ्यायचा आहे आणि नंतर तो थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरवर याची एकदम पावडर करून घ्यायची आहे, म्हणजे एकदम पीठ करून घ्यायचं आहे. जर विकत पीठ मिळत असेल साबुदाणा पीठ तर तेही तुम्ही वापरू शकता. इथे साबुदाणा थंड झाल्यानंतर आपण हा बारीक वाटून घेतला आहे. आपल्याला हा चाळून एकदम बारीकच करून घ्यायचा आहे. इथे साबुदाणा बारीक व्हायला थोडासा वेळ लागतो. या पद्धतीने चाळून आपण हा पुन्हा बारीक करून घेणार आहोत. जे वरती जाड जाड साबुदाणा राहिला आहे तो पुन्हा मिक्सरमधून वाटून घ्यायचा आहे.
आणि या पद्धतीने आपल्याला साबुदाण्याचं एकदम बारीक पीठ बनवून घ्यायचं आहे.
इकडे आपण दोन किलो बटाटा धुवून स्वच्छ करून घेतला आहे, तो उकडून घ्यायचा आहे. नंतर थंड झाल्यानंतर याची सालं काढून घ्यायची आहे. पंधरा ते वीस हिरवी मिरची आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे, ती मिक्सरवर आपल्याला जाडसर फिरवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपलं साबुदाण्याचं पीठही तयार आहे, बटाटे सोलून तयार आहेत, हिरवी मिरची कोथिंबीर बारीक करून तयार आहे. आता आपण हे उकडलेले बटाटे आहेत ते किसून घेणार आहोत. बारीक किसणीने आपल्याला हे सर्व बटाटे किसून घ्यायचे आहेत.
इथे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, बटाटे हाताने कुस्करून न घेता खिसणीनेच खिसून घ्यायचे आहेत, त्यामुळे बटाट्यांमध्ये गाठी राहत नाही आणि आपले पापडही छान एकसारखे बनतात आणि दिसायलाही छान दिसतात. आपले सर्व बटाटे खिसून तयार आहेत.
इथे आपण दोन किलो बटाट्यांसाठी फक्त तीनशे ग्राम साबुदाण्याचं पीठ वापरलं आहे. बटाट्याचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे इथे पापडाची चव खूप छान लागते.
आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिऱ्याचं वाटण.
कोथिंबीर आणि मिरची आपण थोडीशी जाडसरच वाटून घेतली आहे. एकदम बारीक वाटायची नाहीये, त्यामुळे ती पापडात काळी पडू शकते.
साबुदाण्याचं पीठ घेतलं आहे ते घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता आपल्याला हे हाताने चांगले एकजीव मळून घ्यायचं आहे.
इथे लक्षात ठेवायचं, हे पीठ भिजवताना आपल्याला पाणी बिलकुल वापरायचं नाहीये. बटाट्याचा जो ओलसरपणा असतो त्याच्यामध्ये साबुदाणा छान भिजला जातो.
याच्यामुळे काय होतं, आपले हे पापड फॅन खाली किंवा घरातील उष्णतेमुळे छान कडकडीत वाळून निघतात. याला उन्हामध्ये वाळवण्याची गरज नाहीये. याच्यामध्ये पाण्याचा अंश बिलकुल नाहीये, त्यामुळे ते खराब न होता वर्षभर छान टिकतात. आणि या पद्धतीने हाताने छान कुस्करून कुस्करून एकजीव आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपलं बटाट्याच्या पापडांचं एकजीव असं हे पीठ मळून तयार आहे. अर्ध्या तासासाठी आपण हे भिजण्यासाठी ठेवून देऊया. अर्ध्या तासामध्ये आपलं पीठ छान मुरलं जातं. अर्ध्या तासानंतर आपण याचे पापड बनवायला घेऊयात. या पद्धतीने या पिठाचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत.
आपल्याला हा पापड आकाराने छोटाच बनवायचा आहे, त्यामुळे हे पापड तळण्यासाठीही तेल कमी टाकलं तरीही चालतं. इथे हे पापड आपण प्लास्टिकच्या कागदावर बनवणार आहोत. त्यासाठी बाजारामध्ये चांगल्या क्वालिटीचा जाड असा प्लास्टिकचा कागद मिळतो, तो इथे वापरायचा आहे. हे पापड बनवण्यासाठी तुमच्याकडे या प्रकारची मशीन असेल तर चांगलंच, नसेल तरीही कसे बनवायचे हे पुढे सांगितलंच आहे. पापड बनवण्यासाठी अशा प्रकारचे आपल्याला छोटे दोन अजून प्लास्टिकचे कागद हवे आहेत. पापड बनवताना इथे पेपरला अगदी थोडंसंच तेल लावायचं आहे. एक पेपर खाली ठेवून त्याच्यावर पिठाचा गोळा ठेवून नंतर दुसरा पेपर ठेवून प्रेस करून घ्यायचा आहे. या मशीनवर हे जे पेपर आपण वापरले आहेत, जेव्हा आपण घरामध्ये नवीन कपडे आणतो त्या कपड्यांबरोबर हे प्लास्टिकचे पेपर मिळतात, तेच इथे वापरले आहेत. ते स्वच्छ धुवून थोडंसं तेल लावून घेतलं आहे. तेलही ते आपण फक्त एकदाच लावलं आहे. आणि तुमच्याकडे जर हे मशीन नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही घरातील कोणतीही अशी एक प्लेट घेऊ शकता आणि या प्लेटच्या मदतीनेही तुम्ही छान या प्रकारे गोल गरगरीत असे पापड बनवू शकता. आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे, त्याच्यावर छोटा प्लास्टिकचा पेपर ठेवायचा आहे आणि नंतर याच्यावर प्लेट ठेवून छान प्रेस करून घ्यायचा आहे. हाताने थोडंसं प्रेस करून गोल आकार बनवून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला एकदम छोटे छोटेच असे पापड बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला फॅनच्या हवेखालीच हे पापड बनवायचे आहेत. फॅनच्या हवेने आणि घरातील उष्णतेने ते एकदम कडकडीत असे वाळले जातात. आणि नंतर हवं असल्यास तुम्ही हे सुकल्यानंतर पुन्हा उन्हामध्ये एक दोन तीन तास वाळू शकता.
हे पापड आपण एक पूर्ण दिवस आणि रात्र फॅनखाली सुकवून घेतले आहेत. घरातील उष्णतेमुळे आणि फॅनच्या हवेमुळे ते छान कडकडीत असे वाळले जातात.
अशा प्रकारे आपले हे उन्हात न वाळवता अगदी वर्षभर टिकणारे आणि अतिशय चवदार असे कुरकुरीत, एकदम खुसखुशीत आणि कमी तेलात तळले जाणारे, बिलकुल तेल न शोषणारे असे उपवासाचे बटाट्याचे पापड बनवून तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.